सोशल मीडियावर रोज अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यात अनेक व्यक्ती नेहमी काही ना काही अतरंगी करताना दिसतात. कधीतरी एखादा जण जुगाड करतो तर कोणीतरी डान्सचे व्हिडिओ शेअर करतो. परंतु तुम्ही कधी जंगलातील सर्वात बलाढ्य प्राणी म्हणजे वाघाला एखाद्या व्यक्तीसोबत स्विमिंग पूलमध्ये खेळताना पाहिलाय का? सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. वाघाचं नाव जरी घेतलं तरी सर्वांना भीती वाटते. वाघाला पिंजऱ्यात जरी पाहिलं तरी अनेकांच्या अंगावर काटा येतो. जंगलातील इतर प्राणी देखील वाघाला घाबरतात, परंतु जर कुणी वाघासोबत खेळताना दिसलं तर? एक तरुणी वाघासोबत स्विमिंग पूलमध्ये खेळताना दिसत आहे. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओत एक तरुणी स्विमिंग पूलमध्ये पोहताना दिसत आहे. फक्त तरुणीच नव्हे तर वाघ देखील तिच्यासोबत पोहताना दिसत आहे. या वाघाने तरुणीला मिठी मारल्याचं दिसत आहे. त्यानंतर तरुणी वाघासोबत पोज देताना देखील दिसत आहे. या फोटोवर तिने माझा टायगर फ्रेंड लक्ष्मण असं कॅप्शन दिलंय. एका इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी लाईक आणि कमेंट्सचा वर्षाव केलाय. बापरे, वाघासोबत फोटोशूट, फोटोशूटच्या नादात वाघ खाऊन टाकेल तुला, अशा कमेंट्स या व्हिडिओवर आल्या.